बुलढाणा जिल्ह्यात अवैध दारू विक्रेत्यांची हिंमत चांगलीच वाढली आहे. एका दारू विक्रेत्याने पाठलाग करणाऱ्या पोलिसांच्या दुचाकी वाहनाला लाथ मारल्यामुळे पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. ही घटना आज 23 मार्चच्या दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास चिखली तालुक्यातील शेळगाव आटोळजवळ घडली.
काय ते माणूस कसं काढावं काट्यातून?
आज रविवारी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास हा प्रकार घडला असून यामध्ये एक पोलीस कर्मचारी गंभीर जखमी देखील झाला आहे. दोन्ही पोलीस कर्मचारी अंढेरा पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होते. भागवतगिरी असे मृतक झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव असून राम आंधळे हा गंभीर जखमी झाला आहे. प्राप्त माहितीनुसार अंढेरा पोलीस स्टेशनचे राम आंधळे आणि भागवतगिरी दुचाकीने शेळगाव आटोळ परिसरात पेट्रोलिंग करत होते.
काय ते माणूस असं कसं काढावं काट्यातून?
शिवणकर नामक अवैध दारू विक्रेता दारूचे बॉक्स घेऊन शेळगाव आटोळकडे येत होता. ही माहिती मिळाल्यानंतर पोलीस कर्मचाऱ्यांनी पाठलाग करून शिवणकरला पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र मिसाळवाडी ते शेळगाव आटोळच्या मधात शिवणकर हे पोलिसांच्या दुचाकीला लाथ मारून पळून गेले.
काय ते माणूस असं कसं काढावं काट्यातून?
दरम्यान त्यामुळे दुचाकी रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाला धडकली. यात दुचाकी चालवणारे भागवतगिरी यांचा जागीच मृत्यू झाला. जखमी राम आंधळे यांना घेऊन कृष्णा मिसाळ यांनी चिखली येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. शिवणकर घटनास्थळावरून पसार झाल्याची माहिती मिळाली आहे. बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध दारूची विक्री सुरू असून या प्रकरणी मलकापूर येथील दारू विक्रेता संघाने नुकतेच आंदोलन करून निवेदन देखील दिले होते.
काय ते माणूस असं कसं काढावं काट्यातून?
परंतु अद्यापही अवैध दारू विक्रीवर पोलिसांचा जरब बसलेला नाही या घटनेवरून दिसून येते. उल्लेखनीय आहे की अवैध दारू विक्रेत्यांची हिंमत वाढल्याने आज एका पोलीस कर्मचाऱ्याला स्वतःचा जीव द्यावा लागला, तर दुसरा कर्मचारी गंभीर जखमी झाला आहे.
काय ते माणूस असं कसं काढावं काट्यातून?
एका अवैध दारू विक्रेत्याचा पाठलाग करणाऱ्या पोलिसांच्या दुचाकी वाहनाला लाथ मारल्यामुळे पोलीस कर्मचारी गिरी यांचा मृत्यू झाला आहे. ही घटना चिखली तालुक्यातील शेळगाव आटोळजवळ घडली आहे. आज दुपारी घडलेल्या या घटनेमुळे पोलीस प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस
काय ते माणूस असं कसं काढावं काट्यातून?
या संदर्भात आता पुढील काय भूमिका घेतात याकडेही सर्वांचे लक्ष लागून आहे. खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, बुलढाणा.